तुमच्या समोर एक गोष्ट मांडतो, आम्ही बहुजनांना आरक्षण मिळवण्याच्या लढ्यामध्ये होतो आणि बहुजनांचं आरक्षण कोणी हिनावून घेणार नाही या लढ्यामध्ये पण आम्हीच आहोत. आणि हे समजून घेत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इकडे काही लोक, सवर्ण लोक असतात ना, डिश टीव्ही अँटिनावाली लोक, ती लोक म्हणतात की हे सगळं ठीक आहे पण आरक्षण कशाला पाहिजे? तर मित्रांनो, विषय लक्षात घेऊन जा, ही जी लोक आहेत ही वीस टक्क्यांहून जास्त नाहीये त्या देशामध्ये, आणि इकडचे वीस टक्के लोक रडू राहिले की ऐंशी टक्के समाजाला पन्नास टक्के कसं मिळतंय? अरे पण तुमच्या बापाने इतके वर्ष देश लुटून खाल्ला त्याचं काय? आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी हीच ठामपणे भूमिका मांडतात की गरीब रयतेच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत. बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळं ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब आहेत. आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताटं टेबलावरती मांडायचा फॉर्म्युला आहे, याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही. आणि कोणाला माझं म्हणणं खोटं वाटत असेल, कोणाला माझं म्हणणं थोडंही खोटं वाटत असेल तर या मंचावरनं त्यांना खुलं चॅलेंज आहे की जातीची जनगणना घेऊन दाखवा, मग आपण बघू दूध का दूध और पाणी का पाणी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.